आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. विक्रमी भाविकांच्या साक्षीनं पंढरपुरात पार पडला आषाढी एकादशीचा महासोहळा. कायदा केल्यानंतरच श्री विठ्ठल मंदिरात सुधारणा झाल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात आजपासून पुन्हा पाणी सोडण्यात येणार. आणि एजबेस्टन कसोटीत भारताचा यजमान इंग्लंडवर 336 धावांनी दणदणीत विजय. आता घडामोडी विस्तारानं. आषाढी एकादशीचा महासोहळा काल पंढरपुरात उत्साही वातावरणात पार पडला. यंदा जवळपास 20 लाखापेक्षा अधिक भाविकांनी या सोहळ्यात सहभाग नोंदवला. त्यांनी चंद्रभागा नदीत स्नान करून विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्यासह अन्य संतांच्या पालख्यांनी सकाळी नगर प्रदक्षिणा पूर्ण केली. त्यानंतर संतांच्या पादुकांना चंद्रभागा नदीत स्नान घालण्यात आलं. यावेळी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दुपारी खासगीवाले यांचा रथ निघाला. विठ्ठल, रखुमाई आणि राही यांच्या मूर्ती असलेल्या या रथयात्रेत लाखो भाविक सहभागी झाले होते. टाळ मृदंगाचा गजर आणि विठुनामाचा जयघोष यामुळे अवघी पंढरी नगरी दुमदुमून गेली होती. कायदा केला म्हणजे मंदिराचं सरकारीकरण होत नाही असं सांगून पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरात कायदा केल्यानंतरच सुधारणा झाली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पंढरपुरात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. पंढरपूर मंदिरे अधिनियम कायद्याविरोधात भाजपचे नेते आणि माजी खासदार डॉ. सुब्रमण्यम स्वामी यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आषाढी एकादशीचं औचित्य साधून पंढरपुरात राज्याच्या माहिती व जनसंपर्क विभागानं आयोजित केलेल्या संवादवारी या चित्रप्रदर्शनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली. संचालक डॉ. गणेश मुळे यांनी त्यांचं स्वागत केलं. या दालनात शासनाच्या विविध योजनांची माहिती वारकऱ्यांना देण्यात येत आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यात काल आषाढी एकादशीचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. ठिकठिकाणच्या विठ्ठल मंदिरात दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. शुभराय मठातून श्री पांडुरंगाच्या रथाची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. बार्शीत श्री भगवंताची आणि लक्ष्मी मातेची अलंकार पूजा करण्यात आली. अक्कलकोट येथील वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरातही आषाढी एकादशीचा सोहळा पार पडला. मंगळवेढ्यात श्री संत दामाजी पंतांची महापूजा करण्यात आली. महापूजेचा मान शुभम आणि अमृता या जाधव दाम्पत्यांना मिळाला. माढ्यातील ऐतिहासिक विठ्ठल मंदिरातही काल दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. आषाढी वारीमुळे धरणातून नदीपात्रात सोडलेलं पाणी बंद करण्यात आलं होतं. सध्या दौंडवरून उजनीमध्ये 14,600 क्युसेक इतका विसर्ग येत आहे. धरणात 84% पाणीसाठा असून येत्या 8 दिवसात धरण 100% भरेल असं सांगण्यात आलं.
आषाढी एकादशीनिमित्त काल सोलापुरात दुर्वांकूर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं प्रसिद्ध गायक दीपक कलढोणे यांच्या रामकृष्ण हरी हा अभंग गायनाचा कार्यक्रम पार पडला. दैनिक सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, दैनिक पुढारीचे निवासी संपादक संजय पाठक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. यावेळी कलढोणे यांनी विविध अभंग रचना सुरेल आवाजात सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. त्यांना नीरज कलढोणे, वरदराज मिर्जी, प्राध्यापक सुभाष शास्त्री, अनिल सर्जे, प्रसाद कुलकर्णी, नंदकुमार रानडे, दिलीप पोद्दार, अनंत जोशी, नागराज शेट्टी, मल्लिकार्जुन कोरे, निरंजनी कलढोणे, सोनाली बेडगनूर यांनी संगीतावर साथ संगत केली. संत साहित्याच्या अभ्यासक निरूपणकार स्नेहा शिनखेडे यांनी निवेदन केलं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं औचित्य साधून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी बँक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापुरात काल सहकार रॅली काढण्यात आली. जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयात झालेल्या समारोप समारंभात जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा बँकेचे प्रशासक कुंदन भोळे, दिलीप पतंगे, दीपक मुनोत यांची भाषणं झाली. विविध सहकारी बँकांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर पश्चिम तसंच मनोरमा परिवार साहित्य मंडळी सोलापूर यांच्या वतीनं काल आषाढी एकादशीचं औचित्य साधून पाऊले चालती पंढरीची वाट हा कार्यक्रम झाला. मनोरमा परिवाराचे मार्गदर्शक श्रीकांत मोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात श्रुतिश्री वडकबाळकर, बदिउज्जुमा बिराजदार, मारुती कटकदोंड, गोविंद काळे, कालिदास चवडेकर यांच्यासह इतरांनी आषाढी वारीवरच्या कविता सादर केल्या. प्रसिद्ध गायक अतुल बेले तसंच अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वडापूरच्या लहान मुलांनी आणि शुभम जांभळे आणि सहकारी यांनी अभंग रचना सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं औचित्य साधून श्रीकांत मोरे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत यांच्यासह इतर मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मनोरमा परिवारातील शोभा मोरे, संतोष सुरवसे, अस्मिता गायकवाड, शिल्पा कुलकर्णी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सोलापुरात काल मोहरमचा सण उत्साहानं साजरा करण्यात आला. भारतीय चौकात इमामे हसन आणि इमामे हुसेन या दोन्ही बंधूंच्या पंजाभेटीचा सोहळा पार पडला. यावेळी उपस्थितांनी पुष्पवृष्टी केली. शहरातील विविध मार्गांवरून पंजांची मिरवणुकी काढण्यात आली. यामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर ते पुणे राष्ट्रीय महामार्गावर उरळी कांचन ते हडपसर दरम्यान 6 पदरी उड्डाणपुलाला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. 25 किलोमीटर लांबीच्या या उड्डाणपुलासाठी 5262 कोटी रुपये खर्च येणार आहे. 20 ऑगस्टपासून या कामाची निविदा प्रक्रिया सुरू होऊन 5 वर्षात काम पूर्ण होईल. हा उड्डाणपूल तयार झाल्यावर सोलापूरकरांचा पुण्यातील प्रवेश सुखकर होणार आहे.
रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या संयुक्त विद्यमानं जोडीदाराची विवेकी निवड या विषयावर 2 दिवसांचं प्रशिक्षण शिबिर पार पडलं. डॉक्टर जी. के. देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या शिबिरात मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर पाटणकर यांनी मार्गदर्शन केलं. अनिसेचे राज्यप्रमुख बनसोडे, रोटरीचे डॉक्टर सुरेश व्यवहारे, डॉक्टर नयना व्यवहारे, जया चेलगिरी, प्रमोद देशपांडे, प्राचार्य अरुण गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय जे. टी. कुलकर्णी स्मरणार्थ आयोजित शांभवी चषक क्रिकेट स्पर्धेत 14 वर्षाखालील गटात एचपीसीसी बार्शी संघानं एसके केबीसी ए संघाचा 3 गडी राखून पराभव केला. जुळे सोलापुरातील भंडारी स्पोर्ट्स क्लबच्या मैदानावर झालेल्या या सामन्यात एसएस केबीसी ए संघानं प्रथम फलंदाजी करताना 20 षटकात 87 धावा केल्या. यामध्ये तन्मय वाघमोडे याचा 49 धावांचा वाटा होता. एचपीसीसी बार्शी संघाचा गौरव गाडेकरनं 5 गडी बाद केले. प्रत्युत्तर दाखल एचपीसीसी बार्शी संघानं 7 गडी गमावून विजयाचं लक्ष्य पार केलं. अभिषेक देशमुखनं 28 धावा केल्या. गौरव गाडेकर सामनावीर ठरला. एजबॅस्टन कसोटी सामन्यात काल भारतानं यजमान इंग्लंडचा 336 धावांनी दणदणीत पराभव करून 5 सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली. भारतानं आपला दुसरा डाव 6 बाद 427 धावांवर घोषित करून इंग्लंडसमोर 607 धावांचं आव्हान उभं केलं होतं. परंतु 3 बाद 72 नंतर काल त्यांचा डाव 271 धावात संपुष्टात आला. जेमी स्मिथ यानं सर्वाधिक 88 धावा काढल्या. भारताकडून आकाशदीप यानं 6 गडी बाद केले. भारताचा इंग्लंडमधील हा सर्वात मोठा विजय आहे. यापूर्वी कपिल देवच्या नेतृत्वाखाली 1986 मध्ये भारतानं 279 धावांनी सामना जिंकला होता. आता काही संक्षिप्त घडामोडी. सोलापुरातील नागेश करजगी आर्किड अभियांत्रिकी महाविद्यालय आणि फ्रान्सच्या पॉलिटेक नॅन्सी या संस्था दरम्यान सामंजस्य करार झाला आहे. वाढीव टप्पा अनुदानासाठी येत्या 8 आणि 9 जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा बंद राहणार आहेत. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा 38वा वर्धापन दिन तसंच गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त अक्कलकोट इथं आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात काल हास्यजत्रा या टीव्ही मालिकेतील कलावंतांनी उपस्थितांचं मनोरंजन केलं. सोलापुरातील सुंदरमनगर येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात आजपासून गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूरसह राज्यभरात येत्या 10 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 33.7 दशांश आणि किमान 23.6 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. विक्रमी भाविकांच्या साक्षीनं पंढरपुरात पार पडला आषाढी एकादशीचा महासोहळा. कायदा केल्यानंतरच श्री विठ्ठल मंदिरात सुधारणा झाल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात आजपासून पुन्हा पाणी सोडण्यात येणार. आणि एजबॅस्टन कसोटीत भारताचा यजमान इंग्लंडवर 336 धावांनी दणदणीत विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते धनाप्रमाणेच.